हायकोर्टानं हा निकाल दिलेला आहे. लोकांची भूमिका विचारात घेऊनच निर्णय घ्या अशा सूचना न्यायालयानं मुंबई महानगरपालिकेला दिलेल्या आहेत. तर लोकांच्या आरोग्याचा विचार करा असंही हायकोर्टानं पुन्हा एकदा नमूद केलेलं आहे. मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला पुन्हा एकदा फटकारलेलं आहे. कबुतरांच्या खाण्याचा, त्यांच्या दाणापाण्याचा विचार करू नका असं उच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. तर पक्ष्यांना रस्त्यावर खाद्य दिलं जाऊ शकत नाही हे सुद्धा हायकोर्टानं अधोरेखित केलेलं आहे. मुंबई हायकोर्टामध्ये आज सुनावणी पार पडली आणि या सुनावणीमध्ये मुंबई हायकोर्टानं नेमकं काय म्हटलंय, मुंबई उच्च न्यायालयानं नेमकं काय म्हटलंय, तर लोकांच्या आरोग्याचा विचार करा, पक्ष्यांना रस्त्यावर खाद्य दिलं जाऊ शकत नाही, नागरिकांच्या आरोग्याचा विचार करा, पक्ष्यांच्या कबुतरांच्या दाना पाण्याचा विचार करू नका, केला जाऊ शकत नाही असं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. मागच्या सुनावणीमध्ये सुद्धा मुंबई उच्च न्यायालयानं बंदी कायम ठेवलेली होती. या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर, मागच्या सुनावणीवेळी सुद्धा काहीसं असंच झालेलं होतं. मुंबई उच्च न्यायालयानं हेच म्हटलं होतं की नागरिकांचं आरोग्य आम्ही लक्षात घेतलेलं आहे. आजही तेच घडलंय. संघर्ष आणखी वाढू शकतोय आता रस्त्यावरचा.
नक्कीच जर आज पण पाहायला गेलं तर बंदी कायम असल्याचं सुद्धा जे निरीक्षण आहे ते नोंदवलं आहे. अजून सुद्धा सुनावणी खरं तर विक्रांत सुरू आहे. जर पाहायला गेलं तर रेसकोर्सच्या जागेचा सुद्धा प्रश्न या संदर्भात आलेला आपल्याला पाहायला मिळत होता. मात्र प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर सार्वजनिक नोटीस जारी करून लोकांची मतं घेण्याचं जे लोक आक्षेप घेत आहेत त्यांची मतं घ्या आणि जे लोक समर्थन करतायत त्यांचं मत घ्या आणि नंतर मग निर्णय घ्या अशा पद्धतीचं बोलण्यात आलेलं होतं वकिलांकडून. मात्र तुमच्या मताप्रमाणे विचार करू नका, जे लोक विरोध करतायत त्यांच्याही मागणीचा विचार करा असं कोर्टाने एकंदरीत नमूद केलेलं आपल्याला पाहायला मिळत. एकंदरीत जर बघितलं तर आमच्यासाठी सर्वोच्च आरोग्य महत्वाचं असं हायकोर्टानं नमूद केलेलं आपल्याला पाहायला मिळते. दादर कबूतरखान्यावरून जे खाद्य घालण्याची मागणी केल्याचा सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे जी सुनावणी सध्या सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र आता सध्याचे स्टेटस ही आहे की सध्या जी बंदी आहे कायम स्थगित राहण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते.
बरं नंदकिशोर, पुढचे जे अपडेट्स आहेत न्यायालयाच्या सुनावणीमध्ये नेमकं काय काय होईल ते सगळे तुमच्याकडून घ्यायचे आहेत. मात्र आत्तापर्यंत न्यायालयानं जे काही म्हटलंय त्यानंतर रस्त्यावरचा संघर्ष, म्हणजे जैन मुनींनी तर आधीच इशारा दिला होता आमच्या धर्माच्या आड याल तर आम्ही हातात हत्यार घेऊ, तो संघर्ष आता वाढू शकतो अशी परिस्थिती आहे मुंबईमध्ये.
नक्कीच जर पाहायला गेलं तर एकंदरीत सुरुवातीपासून जर आपण पाहायला गेलं विक्रांत, तर जे महानगरपालिकेचे कर्मचारी होते ते जे kabutarkhana आहे दादरचा तो बंद करण्यासाठी गेले असताना त्यांना रोखण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यानंतर जैन समाजाकडून जे जैन बांधव आहेत त्यांनी जी ताडपत्री आहे ती फाडून आंदोलन केलेलं होतं आणि त्यानंतर वेगवेगळी जी स्टेटमेंट आहे ती समोर आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि आज ही कबूतरखाने बंद व्हावं याच्या समर्थनात पण सुद्धा जर पाहायला गेलं तर मराठी एकीकरण समितीकडून आज आंदोलन करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यामुळे एकंदरीत जर पाहायला गेलं तर कबूतरखाने बंद करा असं स्थानिकांची मागणी एकीकडे होते, दुसऱ्या बाजूला कोर्ट सुद्धा हे संपूर्ण खाने आहेत ते बंद करा असं सांगताय. आणि दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर जैन धर्माकडून हे कबूतरखाने कुठेतरी चालू असावे याच्यासाठी मागणी होत असली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे येणाऱ्या काळात आणखी काय होतं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या तरी कोर्टात सुनावणी सुरू आहे, राज्य शासनाकडून समिती नेमली जाणार आहे आणि जर पाहायला गेलं तर राज्य शासनाची जी समिती आहे ती समिती काय अहवाल तयार करते, त्याला एक वेगळ्या जागा निर्माण करून देते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं.
बरं नंदकिशोर, हे सगळं सुरू असताना ज्यावेळी मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिला, त्यानंतर मुंबई महानगरपालिकेनं कारवाईला सुरुवात केली, यानंतर काहींनी वेगवेगळ्या शकली लढवलेल्या होत्या.
हायकोर्टानं नमूद केल्याप्रमाणे जनतेचं
म्हणजे एकानं गाडीच्या टपावर खाद्य घातलेलं होतं, त्यानंतर आपण कालची जर बातमी पाहिली तर इमारतीच्या छतावर kabutarkhana जणू काही तयार झाला होता. त्या संदर्भात काही टिप्पणी न्यायालयानं केलेली आहे किंवा तसं काही तपशील आहेत?
सध्याची कोणतीही टिप्पणी केलेली नाही, मात्र थोड्याच वेळात हे संपूर्ण जे प्रकरण आहे किंवा आणखी जी सुनावणी आहे ती समोर येईल. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर जो बंदी आहे म्हणजे जो धान्य टाकण्याची बंदी असू दे किंवा kabutarkhana बंद करण्याचे आदेश आहेत ते जैसे ते असल्याचं आपल्याला सध्या तरी पाहायला मिळतं. विक्रम.
बरं, मुंबई हायकोर्टानं राज्य सरकार आणि पालिकेला सुद्धा पुन्हा एकदा फटकारलेलं आहे की लोकांच्या आरोग्याचा विचार करा. मुंबई हायकोर्टाची भूमिका ही कायम आहे की आरोग्य प्रथम आणि त्यानंतर मग पक्षांचा विचार, पक्षांच्या दाण्यापाण्याचा विचार करू नका, असंही मुंबई उच्च न्यायालयाने या दरम्यान म्हटलेलं आहे. आणखी काही आता सुनावणी दरम्यान आणखी काही अपडेट्स आलेले आहेत? आपण जितका वेळ संवाद साधतोय त्यामध्ये काही नवे अपडेट्स आहेत? काही कारणांमुळे नंदकिशोर यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मात्र आतापर्यंत जितकी सुनावणी पार पडली त्यामध्ये हायकोर्टानं नेमकं काय काय म्हटलंय तर कबूतरखान्यावरील बंदी तुर्तास कायम राहणार आहे, लोकांची भूमिका विचारात घेऊनच निर्णय घ्या, कोर्टानं पालिकेला सूचना दिलेल्या आहेत, लोकांच्या आरोग्याचा विचार करा असं स्पष्टपणे मुंबई हायकोर्टानं म्हटलेलं आहे. तर मुंबई हायकोर्टानं राज्य सरकार आणि पालिकेला पुन्हा एकदा फटकारलेलं आहे, कबुतरांच्या खाण्याचा त्यांच्या दाणापाण्याचा विचार करू नका असंही म्हटलेलं आहे. पक्ष्यांना रस्त्यावर खाद्य दिलं जाऊ शकत नाही असं सुद्धा मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्टपणे आजच्या सुनावणी दरम्यान म्हटलेलं आहे. आता रस्त्यावर खाद्य द्यायचं नाही म्हणून मग जैन समाजानं वेगवेगळ्या शकली लढवलेल्या होत्या. एका व्यक्तीनं कार आणली होती, त्या कारवर मग फूड ट्रे ठेवला होता, त्या फूड ट्रे मध्ये मग दाणे टाकले होते, तिथं पुन्हा कबूतर जमा झाले होते. कालची जर बातमी पाहिली तर त्याच कबूतरखान्याच्या परिसरामध्ये असलेल्या इमारतींच्या छतावर दाणे टाकण्यात आले होते, तिथं जणू काही नवा kabutarkhana सुरू झाला होता. अशा वेगवेगळ्या आयडिया केल्या जात आहेत. मात्र हे सगळं सुरू असताना पालिकेकडून सुद्धा कारवाई सुरूच आहे. गिरगाव चौपाटीवर ज्यांनी कबुतरांना खाद्य देण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर पालिकेनं कारवाई केली, दंडात्मक कारवाई करण्यात आली. ज्या व्यक्तीनं कारच्या टपावर खाद्य टाकलं होतं त्यांना अटक सुद्धा त्या व्यक्तीला करण्यात आलेली होती. आणि आज नेमकं काय घडलं तर आज मराठी एकीकरण समिती या बंदीच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरणार होती आणि त्यावेळी पोलिसांनी मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची धरपकड केली, त्यांना ताब्यात सुद्धा घेतलं. त्याच संदर्भातली दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. आतापर्यंत नेमकं या प्रकरणात काय काय झालंय तर मुंबई उच्च न्यायालयानं निकाल दिला आणि त्यानंतर मुंबई पालिकेनं कारवाईला सुरुवात केली. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत आहेत. नंदकिशोर, आपण जितका वेळ बोलत होतो, संवाद साधत होतो, त्या दरम्यान सुनावणीमधले काही अपडेट्स आलेत का? सुनावणीमध्ये नेमकं न्यायालयानं आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी नमूद केल्यात का?
आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नंदकिशोर, सुनावणी अजूनही सुरू आहे असं तुम्ही म्हणालेला आहात, तर सुनावणीमध्ये आता आणखी काही नवे अपडेट आहेत का? न्यायालयानं आणखी काही महत्त्वाचे मुद्दे नमूद केलेत का?
लोकांची मतं घेतल्याशिवाय कोणताही जो शेवटचा जो निर्णय तो घेऊ नका किंवा घेतला जाणार नाही असं एकंदरीत कोर्टाने सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळते. राज्य पशुसंवर्धन विभाग आणि
आपल्याला पाहायला मिळते. राज्य पशुसंवर्धन विभाग आणि केंद्रीय पशुसंवर्धन विभागाला यात प्रतिवादी बनवा असं कोर्टाने म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळते. कायद्याने जेवढा वेळ लागेल तितका वेळ लागू दे, पण लोकांची मतं खूप महत्त्वाची आहेत असं जे निरीक्षण आहे ते कोर्टाने नमूद केलेलं पाहायला मिळतं. आणि रस्त्यावर कबूतर मरत आहेत त्याचाही विचार व्हायला हवा असं वकिलांकडून सांगण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर जी जी योग्य पावलं उचलावी लागतात ती उचलण्यात यावीत, मात्र यात कुठलाही घाईपणा नको. त्यामुळे टप्प्याटप्प्याने जसं सोल्युशन काढता येईल, जसं उत्तर काढता येईल तशी काढा, अशा पद्धतीचं एकंदरीत जे मत आहे ते कोर्टाकडून व्यक्त केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. राज्य पशुसंवर्धन विभाग आणि केंद्रीय पशुसंवर्धन विभागाला यात प्रतिवादी बनवण्याचं सुद्धा हायकोर्टानं जे निरीक्षणात सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळते.
बरं नंदकिशोर, या संदर्भातले जे अपडेट्स आहेत, सुनावणीमध्ये आणखी काय काय होतंय ते वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू.
त्यामुळे.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.